आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबईत सात ते आठ हजार सांगोलकरांच्या उपस्थितीत न भूतो न भविष्यती स्नेह मेळावा संपन्न. मुंबई आणि प्रत्येक परिसरातील सांगोलकरांना हक्काचे घर सांगोला भवन आणि हक्काचे कार्यालय उपलब्ध करून देणार दीपक आबा साळुंके पाटील. पिढ्यानपिढ्या दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या सांगोला तालुक्यातून पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईची वाट धरणाऱ्या सांगोलकरांना मुंबई आणि परिसरात सुमारे शंभर एकरावर घरकुल योजना राबवून हक्काचे घर मिळवून देण्यासाठी तसेच आपल्या अडीअडचणी व्यथा मांडण्यासाठी चोवीस तास तत्पर असणारे कार्यालय आणि सांगोला तालुक्यातील विद्यार्थी, तरुण तसेच अन्य नागरिकांसाठी नवी मुंबई परिसरात भव्य सांगोला भवन उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे अभिवचन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी दिले आहे. वाशी येथील CIDCO exhibition and convention hall येथे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगोला तालुक्यातील हजारो नागरिकांचा भव्य दिव्य आणि अभूतपूर्व असा स्नेह मेळावा संपन्न झाला. या स्नेह मेळाव्यासाठी सांगोला तालुक्यातील सुमारे सात ते आठ हजाराहून अधिक नागरिक उपस्थित होते. आजवरच्या इतिहासात सांगोला परिसरात झालेला सर्वात भव्य दिव्य स्नेह मेळावा होता. दरम्यान या स्नेह मेळाव्यात मुंबई आणि परिसरात राहणाऱ्या हजारो सांगोलकर कुटुंबियांनी सहकुटुंब सामील होते. दीपक आबा साळुंके पाटील यांच्याशी यावेळी दिलखुलास संवाद साधला. या स्नेह मेळाव्यातील उपस्थिती नागरिकांचा उत्साह हा उत्सवाप्रमाणे होता. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादाने या स्नेह मेळाव्याची मुंबईसह संपूर्ण सांगोला तालुक्यात चांगली चर्चा रंगली. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, अलिबाग, पनवेल, पालघर तसेच मुंबई परिसरातील सर्व सांगोलकर बांधवांना संबोधित करताना दीपक आबा म्हणाले, मुंबईत सांगोलकर बांधवांनी केलेल्या भव्य दिव्य स्वागत आणि मी अक्षरशः कृतज्ञ झालो आहे. आजवर केलेल्या निस्वार्थ आणि निरपेक्ष कामाची ही पोचपावती आहे असे मी मानतो. मुंबईतील बांधवांनी केलेल्या सत्कारामुळे यापुढील काळातही आणखी जोमाने काम करण्याची ऊर्जा मिळाली. गेली तीस ते पस्तीस वर्षे राजकीय आणि सामाजिक आयुष्यात सक्रिय असताना माणुसकी हाच ध आपला धर्म आणि निस्वार्थ कर्तव्य हेच आपली जात या भावनेने काम करत आलो आहे. समोर येणारा व्यक्ती कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा किंवा कोणत्या धर्माचा याचा कधीही विचार न करता येणाऱ्या नागरिकांचे काम मार्गी लावणे हे आपले कर्तव्य आहे. या भावनेतून कसलीही अपेक्षा न ठेवता प्रत्येक व्यक्तीचे काम तडीस नेण्याचा प्रयत्न केला आहे. या पुढल्या काळातही याच विचाराने आपण काम करू आणि मनात कोणताही पूर्वग्रह न ठेवता निस्वार्थपणे शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहू, अशी ग्वाही शेवटी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी संबंधित सांगोलकरांना संबोधित करताना दिली आहे. संपूर्ण सांगोला तालुक्यासह आता मुंबई स्थित सांगोलकरांनी यंदा निवडणुकीत कसल्याही परिस्थितीत दीपक आबा साळुंखे पाटील यांना आमदार करण्याचा निर्णय केला आहे. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर दीपक आबा साळुंखे पाटील यांनी धनगरी वेशात विधानसभेचे सदस्य म्हणून शपथ घ्यावी अशी विनंती धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मोटे यांनी केली आहे. यावर माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ होकार दर्शवून वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या धनगर समाजाच्या मागण्यावर आवाज उठवणार असा शब्दही दिला आहे. राजकीय भूकंप मुंबईत, पण हादरे मात्र सांगोल्या. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आयोजित केलेल्या मुंबई येथील स्नेह मेळाव्यात रेकॉर्ड ब्रेक सात ते आठ हजार सांगोलकर बांधवांनी उपस्थिती लावल्यामुळे या स्नेह मेळाव्याची संपूर्ण सांगोला तालुक्यात एकच चर्चा रंगली आहे. दीपक आबाच्या सांगोला तालुक्यात सुरू असलेल्या गावभेटी दौरा, महिला मेळावा तसेच अन्य सार्वजनिक कार्यक्रमांना तुफान प्रतिसाद मिळत असतानाच मुंबई येथील स्नेह मेळावा सुपरहिट झाल्याने अनेक राजकीय पक्षांना चांगलंच टेन्शन आलंय. त्यामुळे राजकीय भूकंप मुंबईत पण हादरे मात्र सांगोल्यात अशा आशयाचे पोस्ट सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होऊ लागल्याचे समजतंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.